एकीकडे मोबाईल टावरमधून निर्माण होणाऱ्या रेडिएशनमुळे चिऊताईंची संख्या झपाट्याने नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, तर दुसरीकडे जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरणप्रेमी जगदीश गौड यांनी चिऊताईंच्या संवर्धनासाठी पुढाकार घेतला आहे. चिमणी पाखरांचा चिवचिवाट येण्यासाठी घरातच कृत्रिम घरटे तयार करून अनोखा उपक्रम राबविला आहे. आंतरराष्ट्रीय चिमणी दिवसानिमित्त आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरणप्रेमी जगदीश गौड यांच्याशी केलेली खास बातचीत. येत्या 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस जे आहे तो जगभरात साजरा होतोय. तर दुसरीकडे एकीकडे आता चिमणी पाखरं जी आहेत ती नामशेष मार्गावर आहेत, मात्र दुसरीकडं जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरण प्रेमी या ठिकाणी आता चिमणी पाखरं संवर्धन करण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. गेल्या 5 वर्षापासून ते करतायत. आपण बघू शकता की सध्या ते माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्या या ठिकाणी निवासस्थानावर आहोत. मला सांगा दादा की नेमकं तुम्ही आता ही चिमणी पाखरं जी आहेत ही संवर्धन करण्यासाठी तुमचा कसा प्रयत्न आहे, काय नाही?
प्रयत्न असा आहे की आपण जर बघितलं शहरामध्ये सगळे कॉन्क्रीटची घरं झालेली आहेत, त्यामुळं चिमण्यांना जी राहण्याची सवय ती खड्डे करून राहण्याची सवय, पण सिमेंटच्या घरांमध्ये खड्डे करता येत नाही, तर मग चिमण्यांनी राहावं कसं? तर हा विचार करून मी या प्रकारचं एक सुंदरसं घरटं 5 वर्षापूर्वी बनवायला सुरुवात केली आणि ही घरटी आपल्या घरांच्या गॅलरीमध्ये किंवा कुठं लावली तर याच्यामध्ये चिमण्या येऊन राहतात.
मला एक सांगा की तुम्ही हे तुम्हाला सुचलं कसं आणि तुम्हाला असं का बरं वाटलं की आपण संवर्धन करायला पाहिजे, काय नाही?
20 मार्च 2010ला वर्ल्ड स्पॅरो डे सुरू झाला, म्हणजे जागतिक पूर्ण जगाला चिंता झाली की चिमणी वाचली पाहिजे. तर काही ठिकाणी पक्षीप्रेमी जे आहेत त्यांनी मिटिंगा घेतल्या किंवा काही गोष्टी केल्या, तर मी त्या मिटिंगमध्ये गेलो आणि मला खूप उत्सुकता होती की काय करतात हे बघू, पण माझ्या लक्षात आलं की काही नाही, फक्त तेवढेपुरती चर्चा होते 20 मार्चला, पुढे काही होत नाही. मग आपणच काही केलं पाहिजे हा विचार करून मी 5 वर्षापूर्वी प्लायवूडची घरटी बनवली या प्रकारची आणि ती घरं माझ्याच घरी लावली मी गॅलरीमध्ये. माझ्या 3 मजली घर आहे, मी तिन्ही मजल्यांच्या गॅलरीमध्ये लावल्या. तर मी बघितलं की पहिल्या वर्षी तर चिमणी एकही आली नाही, पण दुसऱ्या वर्षी काही चिमण्या आल्या आणि त्यांनी घरामध्ये अंडे दिले. पण त्या चिमण्यांनी जे अंडे दिले होते त्या अंड्यामधून 3-3 अंडे दिले होते, त्यापैकी एक एकच पिल्लू त्यामधून आलं आणि काही घरामध्ये पिल्लच झाली नाही.
या ठिकाणी आपण बघितले की तर तुमच्या घरावर देखील निवासस्थानावर जे आहे ती अनेक अशा प्रकारची घरटी लावण्यात आलेली आहेत, मात्र याची प्रचंड प्रमाणात तुम्हाला मागणी आहे आणि तुम्ही ते कशा पद्धतीने लोकांना देतात काय नाही?
हे घर बनवताना मी 2 वर्षे प्लायवूडची बनवली, तर मला एक घर जवळजवळ एक 100-150 रुपयाला एक घर पडायचं. त्यानंतर मी ही रेडिएशन चिप लावली, कारण थोडा संशोधन अभ्यास केल्यावर लक्षात आलं की चिमणी अंडे तर देते, पण ते अंडे जे आहेत ते खराब होऊन जातात. त्याला कारण आहे रेडिएशन, जे मोबाईल टावरमधून येतं ते रेडिएशन. त्यानंतर मी ही चिप लावली. ही चिप मला 100 रुपयाला त्यावेळेस आली होती आणि एका प्रकारे हे घरटानंतर मी PVCचं बनवलं. हे PVCचं बनवल्यानंतर मला हे 250 रुपयापर्यंत मला हे घरटं पडतं. आणि जे खरोखरच पक्षीप्रेमी आहेत त्यांना मी कुठल्याही पैसे न घेता हे घरटं मी देत असतो. सुरुवातीला मी जवळजवळ 5 वर्षापूर्वी 101 घरटी मी लोकांना दिली होती. दरवर्षी ही मागणी वाढत आहे आणि माझे व्हिडिओ बघून मला भोपाल आणि म्हणजे बाहेर मुंबईहूनसुद्धा मला घरटी मागवली लोकांनी, ती मुंबईलासुद्धा मी घरटी पाठवलेली आहेत.
यांच्या जी घरटी आहेत त्यांना जवळपास जे मुंबई असो किंवा भोपाळ या ठिकाणी याची मागणी प्रचंड प्रमाणात आहे. परंतु मला सांगा की चिमणी पाखरं जी आहे ती आता अवशेष मार्गावर आहेत किंवा ती कुठे ते सापडताना दिसत नाही, तिची काय कारणं असतील तुम्हाला असं वाटतं?
पक्षी संपण्याचे अनेक कारण आहेत, त्यापैकी 3 कारण प्रमुख आहेत. एक कारण आहे कॉन्क्रीटची घरं, जिथे त्यांना राहता येत नाही. दुसरं आहे शेतीमध्ये फवारली जाणारी विषारी फवारणी, कारण चिमण्या किडे खातात आणि ज्या किड्यांवर शेतामध्ये फवारणी केली जाते विषाची असते. चिमणीला हे कळत नाही की याच्यावर विषारी औषध पडलेलं आहे, ती फक्त ते किडे खाणार, त्यामुळं ती किडे खाल्ल्यावर ती तर मरतेच, पण तिने जी किडे आपल्या पिल्लांना खाऊ घातले असते ते पिल्लं पण मरतात. म्हणजे फक्त चिमणी नाही तर किडे खाणारा प्रत्येक पक्षी हा या फवारणीमुळे मरण पावलेला आहे. पक्षी हा माणसाप्रमाणेच आहे, तो अगोदर घर बनवतो, नंतर अंडे देतो आणि अंडे देण्याकरता घर पाहिजे आणि जवळजवळ घरं किंवा जंगलं ही संपलेली आहेत, झाडं संपलेली आहेत, त्यामुळं पक्ष्यांना अंडे देण्याकरता जागाच उरलेली नाही, त्यामुळे पक्ष्यांची संख्या प्रचंड प्रमाणात संपलेली आहे. आणि दुसरं आहे रेडिएशन. हे 3 प्रकरणं मेन आहेत की त्यामुळं पक्षी संपलेले आहेत.
तुम्ही पर्यावरण प्रेमींना काय आव्हान कराल काय नाही?
मी पर्यावरण प्रेमींनाच नाही, भारतातील प्रत्येक व्यक्तीला असं आव्हान करेल की आपला बंगला किती कोट्यवधी रुपयाचा असू द्यावं, पण चिमण्यांना पक्ष्यांना घरं द्या. जे तुमच्या घरी येतील त्यांना थोडेसे दाणे द्या, त्यांना पाणी ठेवा. उन्हाळ्यामध्ये जे पक्षी मरतात त्याला मूळ कारण आहे पाणी नसणे, तर आपल्या घरावर पाणी ठेवा, त्यांना दाणे ठेवा. एक चिमणी वर्षाला 4 किलो धान्य खाते, त्यामुळे 4 किलो वर्षाला आपल्याला काय अवघड नाही आहे. आपण एक मुठ्ठीभर दाणे जरी टाकले तर भरपूर चिमण्या येतील, त्यांना घरं द्या राहण्याकरता, भरपूर चिमण्या तुमच्याकडे येतील आणि आशीर्वादच मिळेल.
हे होते सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरणप्रेमी जे आहे जगदीश गौड. यांनी जालन्यातील स्वतःच्या निवासस्थानावर तर अनेक घरटी लावलीत, मात्र अनेकांना ती घरटी जी आहे ती चिमणी पाखरं संवर्धन करण्यासाठी मोफत देखील देत आहेत. याचा फायदा देखील लोकांना होतो. आणि दुसरी गोष्ट असं की त्यांच्या बंगल्यावर लावलेल्या जे घरटी आहेत त्याच्यामध्ये चिमणी पाखरं जे आहेत ते अन्न पाणी जे आहे त्यांनी जाण्याची सोय केलेली आहे. मात्र त्याचं चिमणी पाखरं देखील त्याचा तितकाच फायदा घेतात. आणि कुठंतरी या देशभरामध्ये जे आहेत या ठिकाणी चिमणं पाखरं जी आहेत संवर्धन करण्यासाठी त्यांच्याकडून यश मिळते त्यांना. आणि गेल्या 5 वर्षापासून ते जालन्यामध्ये हे या पद्धतीचं ते पशु आपलं चिमणी पाखरं संवर्धन करण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहेत. त्यांना चांगल्यापैकी यश देखील मिळते. जालन्याहून गणेश जाधव, Surya 20 मराठी.